भक्ती, परंपरा आणि सार्वजनिक उत्सवाचे एक सुंदर उदाहरण म्हणजे गणेश उत्सव. गणेश उत्सव म्हणजे केवळ एक उत्सव नसून अनेक मनांना, अनेक भावनांना जोडणारा एक नेत्रदीपक सोहळा आहे. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती आपल्या भक्तांच्या आशा आकांक्षा पूर्ण करतो, असा ठाम विश्वास जनमानसात आहे. महाराष्ट्रात दरवर्षी 11 दिवसांचा हा उत्सव भाविक मोठ्या तयारीने आणि उत्साहाने साजरा करतात. मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांपासून ते कोकणच्या शांत किनाऱ्यापर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक घरात गणेश चतुर्थीला गणपतीच्या प्रेमळ मूर्तीची स्थापना करतात. संपूर्ण उत्सवात धूप आणि मिठाईच्या प्रसादाने आराध्य देवता गणेशाला पूजले जाते. गणेश उत्सवाचा प्रत्येक दिवस हा असंख्य प्रकारे नवनवीन कार्यक्रम आणि तेवढ्याच प्रमाणात आनंद घेऊन येतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पाला भारावलेल्या मनाने निरोप दिला जातो. चित्रकार दिपक पाटील यांच्या शुभनयना करुणामय या कलाकृतीतून त्यांनी गणपतीच्या आरतीतून व्यक्त होणारा भक्तिभाव चित्रातील व्यक्तिरेखांच्या चेहऱ्यावर अचूक टिपला आहे. कुटुंबाचा प्रमुख आरती करताना दिसतो, तर लहान मुलांसह इतर सदस्य त्यांच्यासोबत भक्तिभावाने तल्लीन झालेले दिसतात. चित्रकार दिपक पाटील यांच्या जादुई कॅनव्हासमध्ये गणपती भक्तांकडे कृपादृष्टीने पाहत आहे, अशा पद्धतीने हे चित्र चितारलेले आहे. गणेश उत्सवातील भक्तिमय वातावरण आपण या चित्रातून प्रत्यक्ष अनुभवू शकतो. चित्रकार दिपक पाटील यांचे ब्रश स्ट्रोक कॅनव्हासवर तेवढ्याच भक्तिभावाने लीलया विहार करताना दिसतात. चित्रकार दिपक पाटील आणि त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी, मुंबई या ठिकाणी गॅलरी नंबर 3 येथे दिनांक 4 जून ते 10 जून 2024 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्राचे भन्नाट चित्रकार या मालिकेतील चित्रकार दिपक पाटील यांचे सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करा.